साधारणपणे 10-15 जानेवारीपर्यंत.
या संदर्भात शरद पवार आणि राहुल गांधींची पण भेट घेतली. KOLHAPUR आणि हातकणंगलेची जागा कुणाकडे जाणार काय यावर?
नाही, आता 29-30 तारखेला एक बैठक दिल्लीमध्ये प्रमुख नेत्यांची आहे, त्यामध्ये याच्यावर शिक्कामोर्तब होईल की कुणाकडे कुठल्या जागा साधारणपणे जातील. आणि पहिल्या टप्प्यातल्या चर्चा स्थानिक पातळीवरच्या काही झालेल्या आहेत, काही दिल्ली पातळीवर झालेल्या आहेत आणि ते एकत्रितपणे 29 तर 30 तारखेला होतील. त्यातनं काही प्रश्न सुटतील आणि राहिलेले प्रश्न हळूच.
चर्चा वारंवार होत असतात.
आमच्यासमोर काही चर्चा नाही.
समाज माध्यमांमध्ये असं
राज्यातलं
ते पक्षांतर्गत विषय तो मी बाहेर <laughs> चर्चा करून आमचा पक्ष एक संघ आहे, आम्ही पुढं जाणार आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त खासदार निवडून आणणार ही आमची भूमिका.
Maharashtra च्या राजकारणामध्ये जी स्थित्यंतर झालेली आहे त्याचा मतदारामध्ये राग आहे असं तुमचं म्हणणं आहे. मात्र हा जो टेम्पो आहे तो निवडणुकीच्या काळापर्यंत असणं गरजेचं आहे. त्यासाठी विरोधी पक्षांची फार महत्वाची भूमिका असते.
नाही, विरोधी पक्ष म्हणून आम्ही लोकांच्या पुढे जातोयच की एका आता केंद्र शासनाचा रथ फिरतोय, किती स्वागत झालं लोकांनी, भाजपचे कार्यकर्ते तरी स्वागताला होते का? म्हणजे रथ नुसताच फिरतोय नाही, हे लोकांचा रिस्पॉन्स किती आहे. आणि आम्ही ज्यावेळी जनसंवाद यात्रा काढल्या त्यावेळी लोक स्वतःहून येत होते, लोकांचा प्रतिसाद बघा. आणि ज्यावेळी रथ फिरतोय त्यावेळी रथाला तो विरोध व्हायला लागलेला आहे एकतर, परत स्वतः लोक येऊन तिथं बघतायत आणि ॲप्रिशिएट करतायत, चांगलं झालं केंद्राचं काम असं म्हणतायत, असं कुठलाही मुद्दा नाही. आणि म्हणून जातीय ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न होईल. लोकांना आता त्याचा अंदाज आलेला आहे की हे जातीय ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करून मतं घेण्याचा प्रयत्न होईल, पण तोही लोक आणून पाडतील. आणि आम्हाला विश्वास आहे की ह्या वेळेचं वातावरण निश्चितपणे महाविकास आघाडी म्हणून राहील. आज जरांगे पाटील साहेबांची सभा चालू आहे आणि त्या सभेतून नेमकं काय पुढे येते, कशा पद्धतीची दिशा येते, कारण की फसवलं गेलेलं आहे हे निश्चित आहे. आता लोकांना देखील माहिती आहे की 24 तारखेपर्यंत निर्णय देतो असा शब्द होता, विचार करतो असा शब्द असता तर ठीक होतं, निर्णय देतो असा शब्द. त्यामुळं प्रशासन आपल्या पद्धतीनं प्रयत्न करेल, कारण लोकांचा असंतोष थांबवायसाठी शाश्वत काय करणार हे अजून पुढं आलेलं नाही. अजून त्याच्यावर बरीच मोठा प्रवास आहे, म्हणजे तो प्रवास कसा असणार आहे अजून माहीत नाही आहे. त्यामुळे आजच त्याच्यावर वक्तव्य करणं आणि हे होणार आहे म्हणल्यासारखं आहे, मग आत्तापर्यंत का झालं नाही असं पण आहे ना. कंटिन्यूस चालू आहे. जनसंवाद यात्रा आपण प्रदेश काँग्रेसच्या वतीनं जिल्ह्या जिल्ह्यामध्ये काढल्या, पायी चालून आम्ही लोकांच्या अडचणी समजून घेतल्या. परवाचं अधिवेशन बघितलं असेल नागपूरचं, तर मॅक्झिमम परफॉर्मन्स हा काँग्रेस पक्षाचा आपल्याला दिसून येईल. सामाजिक प्रश्नावर, विविध प्रश्नावर, मग बेरोजगारी असेल, महागाई असेल, धानाचा विषय असेल किंवा कापसाचा विषय असेल, कांद्याचा विषय असेल, हे सगळे विषय कुणी हाताळले तर ते काँग्रेस पक्षानं महाविकास आघाडी म्हणून, मग शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, आम्ही मिळून सरकारला जाब विचारायचं काम केलं. सरकारला मदत जाहीर करायला भाग पडलं, ती मदत कमी आहे असं आमचं म्हणणं आहे, ती वाढवून द्यायला पाहिजे आमचं असं प्रामाणिक म्हणणं आहे. 50,000 पण प्रोत्साहन पण अनुदानाचा निर्णय अजून झालेला नाही, त्याच्यावर सरकारला धारेवर धरण्यात आलं. एकूणच तीन पक्षाचं सरकार हे एक दिशेनं चाललेलं नाही हे खरं आहे 100%. कारण की पहिली जे 40 दिवसाची मुदत सरकारनं दिली, पुढची 24 तारीख सरकारनं दिली, आणि म्हणून आम्ही परवा देखील म्हणलं, विधानमंडळात देखील म्हणलं की मुख्यमंत्री महोदयांनी अनेक गोष्टी सांगितल्या की सारथीतनं काय देतं ते चालूच होतं, त्यात काही वाढले असतील, स्वागत आहे त्याचं, त्याला काय विषय नाही, त्यात वाढले असतील, परंतु आरक्षणाचा मुद्दा हा कसा हाताळणार आहात? 50% वर जाऊन केंद्राशी चर्चा करून तो मुद्दा हाताळणार आहात. फेब्रुवारीमध्ये नेमकं असं काय घडणार आहे जे या अधिवेशनात घडू शकणार नव्हतं? फेब्रुवारीत देतो, म्हणजे फेब्रुवारीत काय देतो हे सांगितलेलंच नाही. 1 मार्च, 5 किंवा 7 मार्चला साधारणपणे देशाची आचारसंहिता लागेल अशी शक्यता, आणि मग फेब्रुवारीत काय देणार आहेत? मग ते डिसेंबरलाच द्यायला पाहिजे होतं. एवढा असंतोष झालेला आहे तो थांबवला पाहिजे होता. हे देता येणं शक्य असतं तर त्यांनी आत्ताच ते दिलं असतं असं मला वाटतं. मग फसवायचं काम चाललंय असं साधारण पद्धतीचं एक कॅम्पेन त्यावेळी देखील होतं. त्यानंतर काय परिस्थिती झाली देशानं बघितलेलं आहे. आणि मला वाटतं या निवडणुकीचा परिणाम किमान Maharashtra पुरता तरी काय होईल असं मला वाटत नाही. आणि जर भाजपला कॉन्फिडन्स असता तर राष्ट्रवादी फोडायची गरज नव्हती. भाजपला जर कॉन्फिडन्स होता की एकनाथ शिंदे साहेबांना आणि भाजप मिळून लोकसभेच्या जागा घेऊ शकतात, विधानसभेत तर काय विषय नव्हता, मेजॉरिटी झालती, 172-70 वर ते पोचलेच होते, 205 आकडा न्यायची गरजच नव्हती. मग याचा अर्थ भाजपला कॉन्फिडन्स नाही आहे लोकसभेचा, म्हणून ते या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. आणि म्हणून आम्हाला खात्री आहे की लोक अनेक प्रश्न आहेत, आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे, लोकांना फक्त तोंडाला पानं पुसण्याचं काम चालू आहे आणि त्याचं उत्तर आता लोकसभेला महाविकास आघाडीच्या बाजूनं निर्णय होऊन होईल. निमित्त 28 तारखेला महारॅली है तयार हम अशा पद्धतीची मोठी रॅली नागपूरमध्ये होते. त्याची एक बैठक नागपूरमध्ये झाली, परत आता बैठका चालू आहेत प्रत्येक जिल्ह्यातून. म्हणजे पश्चिम Maharashtra थोडं लांब असल्यामुळे आम्हाला 3000 लोक कोल्हापूर जिल्ह्यातून जाणार आहेत. पश्चिम Maharashtra पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, येथून 3-3 हजार. मराठवाड्यातून साधारणपणे नांदेडला 7,000, लातूरला 4,000, मराठवाड्यातल्या जिल्ह्यांना 4-3 हजारचे टार्गेट्स आणि जवळचे जे जिल्हे आहेत तिथं 50,000 ते 1 लाख लोक प्रत्येक जिल्ह्यातून येतील अशा पद्धतीचं नियोजन आहे. आणि देशातले सगळे काँग्रेसचे नेते, आदरणीय सोनियाजी असतील, आदरणीय राहुलजी असतील, आमचे अध्यक्ष आदरणीय खरगेजी असतील, हे सगळी मंडळी या सभेला येणार आहेत. आणि मला वाटतं लोकसभेचं रणशिंग देशाचं तिथून फुकलं जाईल अशी परिस्थिती आहे.
पद्धतीनं हे आव्हान पेलावं लागणार आहे, काय सांगा?
नाही, जनमानसामध्ये जे काही समीकरणं महायुतीची घडलेली आहेत ती लोकांना पटलेली नाही आहेत आणि लोकांना राग आहे की राष्ट्रवादी पक्ष फोडला गेला, शिवसेना फोडली गेली याचा राग आहे. तो राग व्यक्त करायची संधी इलेक्शनच्या माध्यमातून मिळालेली नाही, ती लोकसभेला मिळेल. त्यामुळे मॅन्डेट निश्चितपणे महाविकास आघाडीच्या बाजूने राहील.
पण.